नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि खाद्य संघटना या माझ्या कुकिंग चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी बनवली आहे गरमागरम आणि कुरकुरीत अशी kanda bhaji. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला सुरू करूया. तर इथे मी मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत, अशा पद्धतीने कट करायचे आहेत आपल्याला. कोणताही सोडा न वापरता आपण ही कुरकुरीत kanda bhaji बनवणार आहोत, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. अशा पद्धतीने आता हे कांदा आपल्याला फोडून घ्यायचा आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता आपण त्यात एक वाटी बेसन पीठ घालतोय, लाल तिखट घालूया, तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. धनेपूड घालते एक चमचा भरून, हळद घालूयात आणि चवीनुसार मीठ. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. आता हे छान एकत्र करायचं आहे. पाणी सुरुवातीला नाही घालायचं आहे, नंतर घालायचं आहे आणि अगदी थोडं पाणी घालायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पीठ हे मिक्स करून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. कढई ठेवली मी तापायला. कढई तापली की त्यात आपण तेल घालूयात आणि आता भजी सोडूयात आपण तेलात. मध्यम गॅसवर आपल्याला भजी तळून घ्यायची आहेत, फास्ट गॅसवर तळायची नाही आहेत. फास्ट गॅसवर तळल्यामुळे भजी आतमध्ये कच्ची राहते. छान लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. छान लालसर रंग आलाय भजीला, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीनेच आपल्याला बाकी सर्व भजी तळून घ्यायची आहे, मध्यम गॅसवर तळायची आहे. तर अशी ही कुरकुरीत kanda bhaji तयार आहे आणि त्यासोबत चहा असेल तर खूपच उत्तम. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवली ही kanda bhaji. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.